नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पाहू शकता मित्रांनो, आज पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे. खरं तर असं रम्य वातावरण झालेलं आहे. वारं वावदान खूप येत आहे. ही झाडं पण खूप अस्वस्थ झालेलं आहे, इकडून तिकडं डोलत आहेत. नाही खंडू?
हा, लय भारी वातावरण झालंय मस्त पैकी.
हा ना.
हा.
आज पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणायचं.
पाऊस येणारच आहे आज.
येणारच आहे.
हा, मग काय, वातावरण आभाळ मोकार निघले.
हा ना.
मग.
मग पाऊस यायला पाहिजे नाही का?
यायला पाहिजे. बकरांना पाणी नाही, शेतकऱ्यांना पाणी नाही राहिले.
खूप हाल हाल चालू आहे म्हणायचं.
लय हाल चालू आहे.
पहा मित्रांनो, आपल्या खंडूनी सांगितलं आहे शेतकऱ्यांचे पण खूप मित्रांनो हाले आणि या मेंढी माऊलीचे तर खूपच हाल चालू आहे मित्रांनो. येळेला खायला नाही, टायमाला पाणी पण सुद्धा प्यायला नाही बकरांना राहिलं मित्रांनो. आता ह्या मुख्य जित्राबाचं, ह्या गायगुजीच्या पुण्यानी, ह्या मेंढी शेळीच्या पुण्यानी किंवा ह्या मेंढी माऊलीच्या पुण्यानी पाऊस झाला तर होईल, मग व्हायलाच पाहिजे. ह्या पाहा पाहू शकता मित्रांनो, वरती किती आभाळ आलेला आहे, तिकडं गरजत पण आहे खूप मित्रांनो. पाऊस हा झालाच पाहिजे. खूप समजा जग आनंदात, पाऊस झाल्यावर समजायला आनंद होईल, मग जगाला पण आनंद होईल मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला मी आभाळ दाखवत आहे मित्रांनो. हे असं काळं भोर आभाळ आलेलं आहे. मग पूर्वीची लोक म्हणायची काळं भोर आभाळ निघलेला आहे, आज पाऊस हे आपाट येणारच आहे. पाहू शकता मित्रांनो, आपल्या पाठीमाग कसं काळं भोर आभाळ आलेलं आहे आणि इकडे पाहू शकता वातावरण लगेच चेंज झालेलं आहे का. पाहू शकता मित्रांनो, हे झाड पण कशी अलीकडून पलीकडे डोलत आहेत. असं रम्य वातावरण आहे मित्रांनो. हे बकरा मागलं पाहू शकता मित्रांनो, काही बकरा आपली चरत पण आहे, काय उभी राहिलेली आहे पण आता काय खायला नसल्यामुळे मित्रांनो काय इलाज नाही. मित्रांनो, पावसा कोकला म्हणलं का पाऊस होणार आहे असं मग पूर्वीची लोक सांगायची. मग पावसा कोकला म्हणायचं का मग पावसाचा दिवस जवळ आलं म्हणायचं, मग आपण समजून जायचं आता पाऊस होणारच आहे.
जगाला लागली कळ. जग.